sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता आपल्यासोबत किचनमध्ये आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
मग तुषार, आज कोणती रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार आहे?
थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे वाटाणे खूप छान येतात, म्हणजेच ग्रीन पीस.
हो हो
आपण ग्रीन पीस पॅकमधले नेहमी खातो, म्हणजे मला असं वाटतं 12ही महिने ते मिळतात, पण थंडीमध्ये जे ग्रीन पीस येतात ना नॅचरल, ते खूप छान लागतात.
हो.
सो आज मी green peas vegetable salad ही एक रेसिपी दाखवणार आहे.
वाव, म्हणजे मला सलाडचा आज आणखीन एक प्रकार बघायला मिळणार आहे.
हो.
मस्त. Green peas vegetable salad आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
Green peas vegetable salad. साहित्य: हिरवे वाटाणे 1 बाऊल, ब्रोकोली, झुकिनी आणि कॉलीफ्लॉवरचे तुकडे 1 बाऊल, लाल, हिरवी आणि पिवळी सिमला मिरचीचे तुकडे 1 बाऊल, कांद्याचे तुकडे 1 बाऊल, टोमॅटोचे तुकडे 1 बाऊल, पांढरी मिरी पावडर 1 चमचा, कढीपत्त्याची पानं आवडीप्रमाणे, लिंबाचा रस, कोथिंबीर, तिळाचं तेल, चीज आणि सैंधव मीठ.
ग्रीन पीस व्हेजिटेबल सलाडची आम्ही मस्त तयारी करून घेतलेली आहे. शेफ, सुरुवात करूया.
हो, मला पॅन दे. तिळाचं तेल.
तिळाचं तेल वापरण्यामागे काय कारण आहे शेफ?
थंडीमध्ये तिळाचं तेल खूप चांगलं, आपली हाडं मजबूत होतात. आणि सॅलडमध्ये जेव्हा आपण तिळाचं तेल वापरतो ना, तेव्हा त्याला एक खूप छान स्वाद पण येतो. आणि जरूर तिळाचं तेल वापरावं. तिळाचं तेल आपण 2.5 चमचे मोठे घेतलेले आहेत. त्याच्यावरती आपल्याला भाज्या टॉस करून घ्यायच्या आहेत. आपण ह्याच्यामध्ये ब्रोकली, झुकिनी आणि कॉलीफ्लॉवर, म्हणजे हल्ली छोटे कॉलीफ्लॉवर जे येतात ते आपण घेतलेले आहेत, ते फक्त फोडणीला घालायचे आहेत.
ओके ओके.
हे थोडंसं परतता परतता त्याच्यामध्ये आपण
कढीपत्ता
कढीपत्ता जो घेतलाय तो मिक्स कर. आता सगळी पानं मिक्स कर.
ही सगळी पानं मिक्स करू?
फॅन्टॅस्टिक. आणि आता कढीपत्त्याची पानं पण ह्याच्यावर परतून घ्यायची आहेत. आपण कढीपत्ता ना फोडणीला नाही घातलाय मुद्दामून, आपण पहिल्यांदा भाज्या घातल्या आणि मग कढीपत्ता घातलाय, म्हणजे त्याचा कढीपत्त्याचा जो स्वाद आहे ना तो या भाज्यांना लागतो छान.
हो. ओके.
आता ह्याच्यामध्ये आपण तिन्ही रंगाच्या सिमला मिरची डायस कापून घेतलेले आहेत, म्हणजे तुकडे करून घेतलेले आहेत, हिरवी, लाल आणि पिवळी. सॅलड म्हणजे कलरफुल असलंच पाहिजे थोडंसं.
येस.
हे पण फक्त थोडंसं परतून लगेच झालं की त्याच्यामध्ये डायस म्हणजे अगदी छोटे तुकडे करून घेतले आहेत आपण कांद्याचे, तो कांदा मिक्स कर. फॅन्टॅस्टिक. आता थोडासा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं, अगदी थोडा. बस. आता ह्याच्यामध्ये आपण वाटाणे जे घेतलेत ते वाटाणे मिक्स कर. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण ह्या दिवसामध्ये जे म्हणतो ग्रीन पीज म्हणजे वाटाणे जे येतात ते खूप फ्रेश येतात, म्हणून आपण वाटाण्याचं आज सॅलड करतोय. हे सगळे त्यात हो हो एक बाउल पूर्ण.
हे सगळे मटार आपण घालणार ना?
काही काहींना मटार शिजवून घेतलेले आवडतात, पण असं काही नाही आहे की ते शिजवूनच घेतले पाहिजेत.
हां,
आपण नुसते जरी घेतले आणि ते परतून आपण खाल्ले तरी छान लागतात.
ओके. काय सुंदर दिसतंय, कलरफुल.
बस, थोडंसं आपण परतूया बारीक गॅसवरती, मंद आचेवरती. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो मिक्स करायचा आहे. टोमॅटोचे पण आपण मोठे तुकडे करून घेतले, बारीक तुकडे करायचे नाही आहेत.
ओके.
कोथिंबीर पुन्हा एकदा परतून घेऊया चांगलं. हे बघ, मस्त तो रंग येतो. आपण जेव्हा टॉस करतो ना तेव्हा रंग छान येतो त्याला.
हो.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
बस, जास्त आपण शिजवलं तर टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळे फक्त लास्टला आपण टोमॅटो घातलाय.
ओके.
एक मिक्सिंग बाउल घे, गॅस बंद करूया. जास्त भाज्या शिजवायच्या नाही आहेत, कारण त्या थोड्याशा अर्ध्या कच्च्याच आपल्याला सॅलड खायचं, खूप छान लागतं ते. याला ठेवून देऊया. आता मला छोटा चमचा दे. काळं मीठ किंवा संधव मीठ,
वा. खरं तर काही शिजवायचं नसेल तर काळं मीठ वापरणंच चांगलं.
हो उत्तम. एक साधारण पाव चमचा म्हणजे आवडीनुसार.
पांढरी मिरी पावडर फ्लेवर घेण्यासाठी हो वापरू शकतो, पण काळी मिरीपेक्षा व्हाईट पेपर ह्याच्यामध्ये छान वाटतो, म्हणजे त्याला एक ब्लेंड चांगला येतोस.
आपण काळी मिरीही वापरू शकतो ना?
लिंबाचा रस
मस्त.
पुन्हा एकदा आपण फक्त मिक्स करून घेऊया. हे मिक्स झालं की त्याच्यावरती चीज. तुला माहिती आहे का, आणि एक योगिनी अजून प्रश्न आहे की चीज आपण डाएट कॉन्शियस जे असतात ना, म्हणतात जास्त चीज खाऊ नये.
हां.
हा प्रत्येकाचा वेगवेगळा व्ह्यू आहे खरं तर, पण चीज खरं खाल्लेलं चांगलं, त्याच्यामुळे चीज टाळूही नये खरं तर. त्याच्यामुळे जेवढं शक्य आहे आपल्याला जेवढं आवडतंय त्या प्रमाणात आपण चीज नक्कीच वापरू शकतो.
हां, म्हणजे प्रमाण सांभाळणं महत्वाचं, अति नाही कमीही नाही.
अगदी बरोबर हो. बस थोडं चीज मिक्स केलं की पुन्हा एकदा मिक्स करूया. हे छानपैकी त्याला पूर्ण चीज फ्लेवर देतो एक वेगळाच. आणि आत्ता मस्तपैकी आपण हे सलाड जे आहे ते सर्विंग बाउलमध्ये गार्निश करून घेऊया की सॅलड खायला तयार आहे.
येस, चला साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Green peas vegetable salad. साहित्य: हिरवे वाटाणे 1 बाऊल, ब्रोकोली, झुकिनी आणि कॉलीफ्लॉवरचे तुकडे 1 बाऊल, लाल, हिरवी आणि पिवळी सिमला मिरचीचे तुकडे 1 बाऊल, कांद्याचे तुकडे 1 बाऊल, टोमॅटोचे तुकडे 1 बाऊल, पांढरी मिरी पावडर 1 चमचा, कढीपत्त्याची पानं आवडीप्रमाणे, लिंबाचा रस, कोथिंबीर, तिळाचं तेल, चीज आणि सैंधव मीठ. कृती: प्रथम पॅनमध्ये तिळाचं तेल गरम करून त्यात ब्रोकोली, झुकिनी आणि कॉलीफ्लॉवरचे तुकडे घेऊन टॉस करा. आता त्यात कढीपत्त्याची पानं, लाल, हिरवी आणि पिवळी सिमला मिरचीचे तुकडे आणि कांद्याचे तुकडे टाकून कांदा लालसर होईपर्यंत मिश्रण टॉस करा. आता त्यात वाटाणे, टोमॅटोचे तुकडे आणि कोथिंबीर घालून मिश्रण परतून घ्या. तयार मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढा. आता त्यात सैंधव मीठ, पांढरी मिरी पावडर आणि लिंबाचा रस घालून मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्या. आता वरून चीज किसून घाला. तयार सॅलड सर्विंग बाउलमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे green peas vegetable salad तयार.
सलाड विथ चीज रेडी आहे. सलाड असलं की धीर नसतो आपल्याला ना, त्यामुळे मी अशी रेडीच आहे घेऊन. आणि आता मी काही सांगायला नको आहे, मी पटकन
<laughs> Green peas vegetable salad. म्हणजे मला असं वाटतं, हा नाही, मी म्हणून ते तुझं वाक्य कंप्लीट करतोय.
काही बोलायला हवंय का? करा करा.
आणि आता ते तुम्हाला कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला? <laughs> योगिनीला तर सलाड खूप आवडलेलं आहे. तिने ते मला असं वाटतं पूर्ण बाऊल संपवायचाच मानस केलेला आहे. आणि आज असं माझं मत आहे की तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि ह्या दोन्ही रेसिपीज, मी दाखवलेली रेसिपी, सुगरणीनी दाखवलेली रेसिपी, ह्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला आवडल्या असतील तर त्या जरूर आम्हाला कळवा आणि त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
मला खात्री आहे की आज योगिनी हा पूर्ण बाऊल संपवल्याशिवाय काही थांबणार नाही आहे. त्यामुळे उद्या पुन्हा भेटूया दोन नवीन रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran.
sugran.
नमस्कार.